नुकतीच आम्ही गेल्या वर्षी एक संस्था स्थापन केली, त्या संस्थेचं नाव आहे वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुप. ही संस्था साधारणतः एक वर्ष होत आली आहे. वर्षभरात आमच्याकडे 3000 लोकांना आम्ही एकत्र केलं आणि लोकांनी उद्योग करावा, लोकांनी पुढे यावं, एकमेकांना मदत करावी, नेटवर्किंग करावं, असं यामागे मोठा कन्सेप्ट आहे.
हं.
आणि वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही खूप मोठं काम आज उभं केलेलं आहे. आणि मी माझ्या अनेक वैश्य समाज बांधवांना सांगेन की आपली कम्युनिटीज बिझनेस करणारी कम्युनिटी आहे, तर सगळ्यांनी एकत्र या, एकमेकांना मदत करा आणि सभासद होण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क नंबर माझा तुम्हाला दिसेलच ह्याच्यावरती. तर अशा अनेक संस्था आहेत ज्या संस्थेमुळे तुम्ही पुढे पुढे जाता. सुरुवातीला आपल्याला संस्थेला मोठं करावं लागतं, कालांतराने आपण संस्थेमुळे मोठे होत असतो.
हं.
तर अनेक लोकांना मी हे सांगेन, म्हणजे नेटवर्किंग करताना तो मोठा फायदा होतो, कारण तुम्ही जेव्हा लोकांबरोबर जोडले जाता तुम्हाला शिकायला देखील प्रचंड गोष्टी मिळतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. निश्चित.
म्हणजे तुमचा मान अपमान होत असतो, तुम्हाला प्रशंसा तुमची होते, तुम्हाला शाबासकी मिळते, त्याबरोबर शिस्त तुम्हाला शिकायला मिळते, म्हणजे डिसिप्लिन असेल किंवा वेळेबद्दल जाण्याबद्दल असेल, अशा अनेक गोष्टी तुम्ही संस्थेबरोबर गेल्यानंतर होतात.
हो. हं.
म्हणजे आपण जसं पाहतो की गणपती उत्सवामध्ये आपण लहानपणी प्रत्येकजण जात असतो भाग घ्यायला, पण त्यातून काही कार्यकर्ते घडतात, त्यातून काही नेते घडतात.
हो. हं.
तर त्या ठिकाणी गेल्यामुळे आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. मग तिथलं कल्चरल ॲक्टिव्हिटी असेल, स्पोर्ट्स असतील.
हं.
त्यामुळे मी लोकांना सांगेन की तुम्ही संस्थेवर असोसिएट राहा आणि त्यातून तुम्हाला प्रचंड फायदा होत असतो, तुमचं व्यक्तिमत्व विकास होतो आणि तुम्हाला एक नवीन स्वतःमधला व्यक्ती तुम्हाला बाहेर काढता येतो.
हं. नक्कीच.
त्यामुळे ह्या संस्थेचा डेफिनेटली खूप चांगला फायदा होतो आणि अनेक संस्थांबरोबर मी आहे त्याचा मला अभिमान वाटतो.
नक्कीच.